Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
बापरे! अजगराची सुटका करताना वनकर्मचाऱ्याबरोबर घडली भयंकर घटना. धडकी भरवणारा व्हिडिओ होतोय व्हायरल. साप, अजगर पाहताच भल्या भल्यांना घाम फुटतो. काही विषारी साप प्राणघातक असतात, पण अजगर हाही धोकादायक सरपटणारा प्राणी मानला जातो. हा प्राणी तसा संथ गतीने फिरणारा असला तरी त्याच्या विळख्यात कोणताही प्राणी एकदा अडकला की मग तो जिवंत वाचण्याची शक्यता फार कमी असते. अगदी मगर, हत्तीपासून कोणताही प्राणी असो, तोही त्याच्या विळख्यातून वाचू शकत नाही. महाकाय अजगर माणसालाही आपल्या वेटोळ्यात गुंडाळून त्याचा जीव घेऊ शकतो. त्यामुळे अनेकांच्या मनात या प्राण्याविषयी फार भीती दडलेली आहे. सध्या सोशल मीडियावर अजगराचा एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल होत आहे. जो व्हिडिओ आता तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात, या व्हिडिओत वन विभागाच्या एक कर्मचारी अडचणीत अडकलेल्या अजगराची सुटका करताना दिसतोय. पण त्या अजगराची सुटका करण्याच्या प्रयत्नात त्या बिचाऱ्याचाच जीव धोक्यात येतो. यावेळी अजगर त्याच्या मांडीला असा काही विळखा घालतो की त्यातून त्या कर्मचाऱ्याला सुटणे अवघड होऊन जाते. तो जितक्या ताकदीने मांडीभोवतीचा विळखा सोडवण्याचा प्रयत्न करतो, त्याच ताकदीने अजगरही आपली पकड घट्ट करतो. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की वन विभागाचा एक कर्मचारी अडचणीत अडकलेल्या अजगराच्या तोंडाला पकडून त्याची सुटका करण्याचा प्रयत्न करतोय. कर्मचाऱ्याने त्याचं तोंड घट्ट पकडून ठेवलं आहे, पण आपल्या लांब शरीराने अजगर कर्मचाऱ्याच्या मांडीला विळखा घालतो. तो त्याच्या मांडीला दोन वेटोळे घालून त्याला पूर्णपणे बंदिस्त करण्याचा प्रयत्न करतो, पण कर्मचारी ताकद लावून त्यापासून स्वतःचा जीव वाचवण्याचे प्रयत्न करीत असतो. कर्मचारी जितक्या ताकदीने त्याचा विळखा सोडवण्याचा प्रयत्न करतोय, तितक्याच ताकदीने अजगर पुन्हा पुन्हा त्याची मांडी अडकवून ठेवतोय. तो कर्मचारी शिकस्तीचे प्रयत्न करून कशीबशी त्याच्या तावडीतून आपली सुटका करून घेतो. यावरून तुम्हाला अंदाज येईल की वन कर्मचाऱ्यांची नोकरी काही सोपी नसते. त्यांना प्राण्यांशी संघर्ष करून जंगल सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागतात.
सोशल मीडियाच्या इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. अजगराची सुटका करण्याच्या मोहिमेचा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की अजगराला रेस्क्यू करणं म्हणजे जीव धोक्यात घालण्याचे काम असते. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघताय त्याच्या खाली असणारं सबस्क्राईबचं बटन, त्यावरती क्लिक करा व त्यानंतर येणारं बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.